श्री गणेशाय नमः. om श्री सद्गुरु दत्तात्रय नमः. om नमो जी गुरुराया. om श्री सद्गुरु पुरुषोत्तम स्वामी महाराज की जय. अध्याय 8वा. मच्छिंद्र, पाशुपत राजा व रामचंद्र. मच्छिंद्रनाथ तेथून प्रथम द्वारकेला व नंतर अयोध्येला गेला. तेथे रामाच्या वंशातील पाशुपत नावाचा राजा राज्य करीत होता. त्यावेळी मोठ्या सैन्यासह तो राजा रामाच्या देवळात पूजेसाठी गेलेला होता. त्याचवेळी मच्छिंद्रनाथ देवालयात जाणार होता, पण आत राजा आहे म्हणून द्वारपालांनी त्याला बाहेरच अडविले. मूर्खा, कानफाड्या, मागे हट, असे म्हणून त्यांनी त्याला ढकलून दिले. मच्छिंद्रनाथाला राग आला, पण त्या नोकरांचा नाही. जो राजा एवढा अहंमय आहे त्याचा. राजालाही कठोर शिक्षा करणे योग्य नाही, कारण त्याच्यावरच प्रजा अवलंबून असते, असा विचार करून मच्छिंद्राने देवापुढे राजा साष्टांग नमस्कार घालीत असताना बाहेरूनच त्यावर परसास्त्राचा उपयोग केला. त्यामुळे राजा जमिनीवर चिटकून बसला. त्याला उठताच येईना. सर्वत्र गोंधळ झाला. लोक बोलू लागले, कोणातरी योग्याचा अपमान झाला असणार, कोणत्या तरी ऋषीचा किंवा सत्पुरुषाचा अनादर झाला असेल. मच्छिंद्राला ढकलून दिलेले काही लोकांनी पाहिले होते. त्याचे नाव ते घेऊ लागले. मंत्री आले, मच्छिंद्राच्या विनवण्या करू लागले. नाथाला दया आली. त्याने परसास्त्र मागे घेतले. तिकडे राजा उठला, तोही नाथाला शरण आला. मच्छिंद्रनाथ हे नाव समजल्यावर त्याने मोठ्या आदराने राजा मच्छिंद्रनाथाला राजगृहात घेऊन गेला. तेथे त्याने त्यांचा सत्कार केला. राजाने मच्छिंद्राची चांगली सेवा केली. त्यामुळे मच्छिंद्रनाथ राजावर प्रसन्न झाले व म्हणाले, राजा, तुझी काय इच्छा असेल ती मला सांग. राजा म्हणाला, मी ज्या प्रभू रामाच्या वंशातला आहे त्या रामाने दर्शन द्यावे अशी माझी फार इच्छा आहे. वा, उत्तम इच्छा आहे, असे म्हणून मच्छिंद्राने राजाला राजप्रसादाबाहेरच्या विस्तीर्ण पटांगणात नेले. मच्छिंद्राने नंतर वार्ताकर्षण मंत्राचा प्रयोग प्रत्यक्ष सूर्यावर केला. त्याचा परिणाम म्हणजे सूर्य रथासह पृथ्वीकडे आकृष्ट झाला व सर्व सृष्टी जळू लागली.
जलदास्त्राचा उपयोग करून नाथाने आग शांत केली. अरुण मूर्छित पडू लागले. सृष्टीचे व्यवहार थांबले. विष्णूसह ब्रह्मा आणि शिव नाथाजवळ आले व म्हणाले, अरे तू सूर्याला असे का खाली आणलेस? सृष्टीत केवढा अनर्थ माजला पहा तरी. मच्छिंद्र म्हणाला, देवांनो, हा पाशुपत राजा सूर्याच्या वंशातला आहे. त्या सूर्याने याची एक तरी इच्छा पूर्ण केली आहे का? विष्णू म्हणाला, तुझी काय इच्छा आहे? तू सूर्याला मुक्त कर. मच्छिंद्र म्हणाला, सूर्याने पाशुपत राजाला नेहमी सहाय्य केले पाहिजे. रामाचे दर्शन याला हवे आहे, ते त्याने घडविले पाहिजे आणि माझ्या मंत्राचे फल मिळेल अशी व्यवस्था केली पाहिजे. कृपा करून आधी या राजाला राम प्रभूंचे दर्शन घडवा, मगच मी सूर्याला मुक्त करीन. त्याचवेळी स्वतः राम लक्ष्मण त्याच्यासमोर प्रकट झाले. शंकराला फार आनंद झाला. रामदर्शन होताच पाशुपताला फार आनंद वाटला. तो कृतकृत्य झाला. त्याने नाथांच्या चरणी व राम लक्ष्मणांच्या चरणी नतमस्तक केले. नाथानेही रामाला लोटांगण घातले. रामाने उठविले व काय इच्छा आहे असे विचारले. तेव्हा नाथ म्हणाला, मी रचिलेल्या साबरी विद्येच्या काव्यग्रंथातील मंत्रांना तुमचे सहाय्य असावे. पण जर माझे म्हणणे मान्य नसेल तर युद्धाला सज्ज व्हावे. रामाला नाथाच्या वीरश्रीचे मोठे कौतुक वाटले. तो नाथाला म्हणाला, दत्तरूपात तिन्ही देव आहेत. माझी शक्ती आहेच. ज्या ज्या मंत्रात माझे नाव घालशील तो मंत्र सिद्ध करणे हे माझे काम आहे. तू कवीचा अवतार म्हणजे विष्णूचाच अंशावतार आहे आणि मीही विष्णूचाच अवतार. आपण वेगळे नाहीच. मग युद्धाची गोष्टच कुठे उरली? माझ्याच वंशजाला तू माझे दर्शन घडविलेस हे खरोखर मोठेच पुण्यकर्म आहे. पण आमच्या वंशाचा मूळ जो सूर्य, त्याला अजून कशाला बंधनात ठेवले आहेस? नाथाने वाताकर्षण मंत्र आवरून घेतला. तेव्हा सूर्य मुक्त होऊन इकडे तिकडे पाहू लागला. आपल्याला बद्ध करणारा, बंदिस्त करणारा कोण वीर तो पाहावा अशी त्याला इच्छा झाली. देवांनी ती मच्छिंद्राला सांगितली. तेव्हा सूर्याच्या उष्णतेचा परिणाम होऊ नये ह्यासाठी चंद्रास्त्र व पर्जन्यास्त्र यांचा उपयोग करून त्याने सूर्याचे दर्शन घेतले. देवांकडून जेव्हा मच्छिंद्र हाच कवी नारायण आहे हे सूर्याला कळले, तेव्हा त्यानेही मंत्रसिद्ध करीन असे वरदान दिले. त्यानंतर सर्व देव स्वस्थानी गेले. मच्छिंद्रासह पाशुपताने रामदर्शन केले व राम लक्ष्मणही अंतर्धान पावले. मंदिरात रामाची यथासांग पूजा करून व राजाचा निरोप घेऊन मच्छिंद्र अयोध्येतून वंगदेशाकडे निघाला. फलश्रुती: या अध्यायाच्या पठणाने देशांतरीचा मित्र घरी परत येऊन भेटेल, चिंता दूर होईल. श्री गुरुदेव दत्त.